सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दूध व दुग्धजन्य पदार्थ, पनीर, खवा, मावा इत्यादी खाद्यपदार्थांची प्रचंड शहर व ग्रामीण भागात मागणी होत असते. ही बाब लक्षात घेता महाराष्ट्र राज्यात सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षिततेचा या मोहिमेअंतर्गत नागरिकांना दर्जेदार अन्नपदार्थ मिळावे यासाठी अन्न व औषध प्रशासनाने आवश्यक ती पावले उचललेली आहे. अन्न व औषध प्रशासनाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सिडको nashik येथील मेविराज एंटरप्राइजेस, त्रिमूर्ती चौक, सिडको या पेढीमध्ये बनावट पनीर व खवा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सदर ठिकाणी छापा टाकून पेढीची तपासणी करण्यात आली. विक्रीसाठी आढळलेला पनीरचा एकशे एकोणतीस किलोग्रॅम व अठरा किलोग्रॅम खवा असून त्रेचाळीस हजार सातशे चाळीस रुपयांचा साठा बनावट असल्याचे निदर्शनास आलंय. सदर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पनीर, पेढे, बर्फी, मिठाई असे दुधापासून बनवलेले पदार्थ ग्राहकांनी खरेदी करताना खात्री करून घ्यावे व तसेच बनावटीकरण आढळल्यास अन्न व औषध प्रशासनाला संपर्क साधण्याचे आवाहन अन्न व औषध प्रशासनाचे सहायुक्त तांबोळी यांनी आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता नागरिकांना केले आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.